ह्यो काल आला, गहू मिळाला का?
हा.
गहू मिळाला का?
अय्यो.
अरे गहू कोणाचं आहे?
हं.
2000 मिळाला का?
हा.
अरे कोणाचं आहे?
हा. खासदार.
काय केलं 5 वर्षांनी विखेंनी?
हा. काय काय?
काय केलं? गावागावात भांडणं लावून दिली.
हा.
लोक तालुक्याला अशा राम शिंदे ह्यांनी कुठं लावलेत?
हा.
पोलीस स्टेशनला लावलेत लोक.
अरे बापरे.
हा, एका एकाची आई बाप रडत होते.
हा. टँकर चालू आहेत का पण?
अहो, शेतीचा विषय नाही, पाणी आंघोळीला पाणी नाही.
अयो.
ए यार, तुम्ही गप बसा की का?
काय का त्यांना आंघोळीलाच नाही सांगू दे की.
तू काय बोलतो मला?
आहे का त्यांना आंघोळीलाच नाही पाणी,
सत्य परिस्थिती परिस्थिती
आंघोळीला अरे आंघोळीला टँकरने पाणी येतं ना.
काय सांगतील ते?
म्हणजे मीडियावाला मी बोलणार आहे, मला अधिकार आहे.
हा त्यांना.
त्यांनी जर पेटीत गोळ केला ना तर आमच्या याला घोडा लागला, आणि पेटीत नाही गोळ केला लंके आम्ही 4 लाखांनी निवडून आणू.
हम्म. हा. हा. निवडून चालणार.
<laughs> पण त्यांनी पेटी गोळ नाही केला पाहिजे, आता होत नसतो.
मोदी परत पंतप्रधान, मोदी परत पंतप्रधान होतील. हा.
काय बोललो? काय मान्य का? झाडाचा विषय संपला, पाण्याचा प्यायचा, पण आंघोळीला पाणी.
अरे पण मी सांगतोय ना त्याला, पाण्याची गहन परिस्थिती आहे.
पाण्याचं लय अवघड आहे, पाण्याचं अवघड आहे, बरोबर आहे. पाण्याचं लय अवघड आहे खरं.
पाण्याचं अवघड आहे, पिण्याच्या पाण्याचं अवघड आहे, शेतीच्या पाण्याचं अवघड आहे, सगळंच अवघड आहे.
शेतकरी दुसरं कोण आहे?
मोदीशिवाय पर्याय नाही देशाला. ओल्ड लेवलचा माणूस आहे तो.
आम्ही अजिबात मोदी मत देणार नाही म्हणजे नाही.
नाही. आता तुम्ही इथं बघितलं ना, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
हा, 10-12 काँग्रेस सोडून द्या. हा, निलेश लंके आला आला ते
हा, सुजय विखेंनी या भागात कामं केलीत का?
एक एक रुपयाचं केलेलं नाही.
हा,
एक सडक केली आमची तर अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
अर्धाच किलोमीटर.
पवार साहेबासाठी मी झोटलो, लंगडा आहे, डोळा नाही मला बघा.
अयो अयो
त्या पवार साहेब
अयो,
त्या लंकेसाठी ह्या गावातलं 2000 मत टाकणार मी. किती टाकणार?
2000.
हा, आणि ते ईडीच डोक्यातलं काढा.
मोदी ईडी लावून मोदी काय देशाचा बाप आहे.
हा
म्हणे ते 2000 रुपये देते, 2000 त्याचे देत नाही, आमच्या कष्टाचे पैसे आम्हालाच महागारी करतोय तो.
5 वर्षामध्ये काय आम्हाला चान्स आहे बोलायला?
हा हा
एवढं काय आहे? हा, एवढं एवढं पीक गेलं आमचं विम्याचं, त्याचा कुठे आम्हाला विमा आला का?
हा हा
एक आला ते निवडून आला ना ते गेला, ते मेला तिकडे जागेवर.
हा हा.
काम तसं पाहिलं तर बीजेपीचं काम ह्या गावामध्ये भरपूर आहे आणि राम शिंदेला मानणारा जवळजवळ 80-90% समाज आहे.
बर बर. एका बाजूला निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, है का नाही?
त्याच्यात लढत आहे, तरी तरी पण विखेच लागणार.
आणि विखे साहेबांनी मागच्या वेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी पाणी आणल्याशिवाय फॉर्म भरणार नाही, परंतु त्यांनी सगळ्याच्या आधी जाऊन फॉर्म भरला.
हम्म. अरे बापरे. हा,
आम्हाला पाणी आहे का प्यायला? आमची काय सोय केली?
बरोबर आहे.
10 वर्ष शिंदे होता, काय केलं?
हा हा हा.
रोहित पवार शिवाय पर्याय नाही.
हा बर आहे.
निवडणूक लागली देशाची, माहित आहे का? तुम्हाला सगळं माहित दिसतंय वाटते.
नाही ना, मला नाही काय माहिती, बोला.
एका बाजूला नगरचा विचार केला तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी इथं लढत आहे.
हा बर
सुजय विखे तुमच्या इथले 5 वर्ष खासदार होते.
बर.
सुजय विखेंनी या भागात कामं केलीत का?
एक एक रुपयाचं केलेलं नाही.
हा.
एक सडक केली आमची तर अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर, आणि ती देवाला 6 लाख रुपये काहीतरी दिलेत, बाकी काय केलेलं नाही गावाला बरं का.
अर्धाच किलोमीटर. हा. हा. काहीच नाही. हा.
मग तालुक्यातलं जिल्ह्यातलं आपल्याला काय माहिती, तेवढं 2 दिवस
गावाला काहीच केलं नाही म्हणा. हा. साखर आली की नाही तुम्हाला?
साखर आली, साखर आली आली साखर एकदम ओके झाली भाऊ, त्याची काळजीच करू नका.
किती आली? हा. हा.
अहो तुम्ही सांगा, मी का हो तुम्ही ऐका बरं का, मी या गावाचा मुकादम होतो 30 वर्ष होतो.
हा. बर.
किती वर्ष होतो?
हा.
30.
तीच गोष्ट. हा.
150 ते 175 माणसं मी वाघविलेला माणूस आहे.
हा.
मी 1 किलो सरकारचं काँग्रेसचं फुकट गहू देत होतो. किती देत होतो?
हा. फुकट.
फुकट.
हा.
2 किलो इकात, 2 रुपयाने इकात, आणि त्याचे पैसे कापून आम्ही 2 रुपयाने 4 रुपये घ्यायचे रोज.
हा. हा.
तर तुम्ही ऐका थोडं पुढचं.
हम्म. हम्म. बर.
आणि मग तुम्ही सांगा, ह्यो काल आला, गहू मिळाला का?
हा.
गहू मिळाला का?
अय्यो.
अरे गहू कोणाचं आहेत?
हा.
2000 मिळाला का?
हा.
अरे कोणाचं आहेत?
हा.
हा तुम्ही सांगा. अहो ते विकत जाऊ दे.
हा.
आणि तुम्ही सांगा, ह्या गोष्टी माझ्याकडे संपूर्ण भरपूर आहेत.
बर.
रोहित पवारासाठी मी 5000 रुपये घातलेला माणूस आहे पठ्ठ्या.
हम्म.
आणि ह्या गावाला इतरा सगळ्या आपला रोज चहा असतो हाटलावर.
होय.
आताच मी 100 रुपयाची चहा पाडला तेवढ्याचा.
अयो.
आणि त्या पवार साहेबासाठी मी झोटलो, लंगडा आहे, डोळा नाही मला बघा.
हा, 100. अयो. अयो.
त्या पवार साहेब पठ्ठ्याने आम्ही निवडून आणला त्याला.
अयो.
त्या लंकेसाठी ह्या गावातलं 2000 मत टाकणार मी. किती टाकणार?
2000.
हा.
अरे वा.
आणि तुम्ही मीडियाला माझी बातमी टाका, ही आजची टाका, तुमचे पैसे खर्च किती ते सांगा मला.
हम्म. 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 नाही, खर्च नसतोय हो.
<laughs> कुठल्या मीडियाला तर बातमी टाका.
मीडियात येणार तुमचं काय अडचण नाही.
हा,
एका बाजूला विषय असा आहे, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी थेट लढत आहे, काय होईल?
आता ती मतदान आहे, त्यांनी जर पेटीत गोळ केला ना तर आमच्या याला घोडा लागला, आणि पेटीत नाही गोळ केला लंके आम्ही 4 लाखांनी निवडून आणू.
हम्म. हा. हा. निवडून चालणार.
<laughs> पण त्यांनी पेटी गोळ नाही केला पाहिजे.
मोदी परत पंतप्रधान, मोदी परत पंतप्रधान होतील.
आता होत नसतो.
हा.
मी पार भारताच्या सगळ्या बातम्या रोज ऐकतो, तुम्हाला सांगतो.
हा. हा.
परवा दिवशी सभा झाली, त्या सभेत एक माणूस सुद्धा नव्हता.
हा. हा.
ती 500 बरोबर माणसं आणली होती, ती पण नरेंद्र मोदी आला की सगळी लोक उठून गेली.
गेले.
चंद्रपूरला, कुठली चंद्रपूरचं सांगतो तुम्हाला, कुठलं सांगतो, तिथं काँग्रेसची बाई उभा आहे आता, तिचा नवरा मिळालेला आहे.
चंद्रपूर. हा. हा, धानोरकर.
हा, तुम्हाला ती बी सांगतो.
ईडीचं जरा डोक्यातलं तर रोहित दादा नाव घेतलं की मोदी ईडी लावून, मोदी काय देशाचा बाप आहे.
आणि ती ईडीच डोक्यातलं काढा.
हा.
देश जर राहिला तरच बाकीचं सर्व काय राहील.
बर.
आणि देशाला भक्कम करण्यासाठी नरेंद्र मोदीच पाहिजे.
बर.
आतापर्यंत आपण ते नरेंद्र मोदींच्या अगोदर जे पंतप्रधान होऊन गेले त्यांच्या अगोदर 10 वर्ष एक जण पंतप्रधान होते काँग्रेसचे.
कधी सभागृहात कधी कधी तोंडच उचाकलं नाही. जेव्हा दवाखान्यात गेले एकदा त्यांच्या दाताचं ऑपरेशन होतं तेव्हा डॉक्टर त्यांना म्हणलं की आता तरी तोंड उघडा. अशा प्रकारचे पंतप्रधान आपण इथून मागे पाहिलेले. नरेंद्र मोदीसारखे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले, हे देशाचं भाग्य उज्ज्वल असल्यामुळे लाभले.
लोकांचं असं म्हणणं आहे, ऐका, लोकांचं असं म्हणणं आहे मागल्या एका वर्षापूर्वी शेतकऱ्याच्या दुधाला भाव होता 38 रुपये, आज 20 रुपये.
डेऱ्या कोणाच्या आहेत? तुतारी गटाच्या. त्यांनी मुद्दाम भाव उतरवले. मोदींनी भाव उतरवले नाहीत, मोदींचं कनेक्शन तिथपर्यंत नाही.
एक तर बरं का, एक आला ते निवडून आला ना ते गेला, आलाच नाही.
हा हा, परत आलं, परत आलंच नाही.
गांधी तर मेलाच, ते बी
हा
नाही आलं तर मेला बसला
आलाच नाही, ते मेलाच तिकडे जागेवर खलासच झाला.
हा,
कांद्यासारखा.
काय येतंय सरकार ना असंच गोड बोलतोय कोणाचं?
मोदीचं 15 लाख आलं नाही तुम्हाला? मोदीचं.
आणि एसटी अरे लोखंडाला ते घर बांधायला गेलं तर ती एसटी कापून घेतात आमचे पैसे, आणि ते कोण 2000 देतात
हा हा,
पुन्हा देणार नाही.
पैसे. पैसे नाही काटीत आमचे लोखंडाचं ते घर बांधकाम काढायचं गेलं एसटीडी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा ST.
GST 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 लयच अवघड आहे मग.
हा, आणि कांदा आमचा गेला सोडून, मिरची निर्यात दिली आता काढून, तर पांढऱ्या कांद्याला दिली.
हा हा हा,
पांढरा कांदा आहे का तुम्ही सांग?
जनावर आहेत का तुम्हाला?
आहे की दोन गाय आहे की, दूध आहे की, दुधाला भाव नाही.
गाय आहे का? दूध आहे का नाही तुमचं? हा
20 आणि 22 रुपये लिटर.
हा
पाण्याची बाटली तरी 22 ला येते, आहे की नाही?
हा, दुधालाच भाव नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे.
बरोबर आहे की नाही? दुधाला भाव नाही. आणि ज्वारीला किती मार्केट आहे? आणि डीपीची गुणी किती केवढ्याला आहे?
हा हा, डीएपीची गुणी महाग आहे.
1600-1700 रुपये.
हा,
आणि इकडे कांदा कसा झाला 10 रुपये, आहे की नाही?
कांदा 10 रुपये.
मग कसं कसं पडतं खाईन, कुणाला द्यावा मत?
बरोबर आहे. आता इथं बघितलं आपण तर
बरं तुम्ही सांगा, शरद पवारनी दोनदा दोनदा कर्ज माफ केलं, ह्यांनी काय केलं?
हा हम्म हम्म
कर्ज माफ केलं नुसतं. आता ते राम शिंदे दोनदा निवडून दिला, पाणी आणतो म्हणला, त्यांनी पाणीच नाही आणलं.
हा, एक जण म्हणलं आंघोळीलाच पाणी नाही
आणि नाहीच म्हण आंघोळीला काय, अहो बाया ते साड्याच धुत नाही, तेच गुंडळून ठेवतात आणि तेच नेसतात.
लयच अवघड आहे. लयच अवघड आहे मग.
हा मग ते तसंच.
हा, अवघड परिस्थिती चालली म्हणायचं शेतकरी भयानक.
हा, पाणीच नाही, खरंच नाही.
तरुणांना रोजगारच नाही, पोरांना.
अरे रोजगारातून सर्व्हिस तर नाहीच कोणाला, कोणाला सर्व्हिस कुठं MIDC होईल तर ते राम शिंदे कुठं तिकडे घालायचं चाललेलं आहे.
MIDC होणार होती इथं काहीतरी विषय MIDC. हा, निवडणूक लागली माहिती असेल तुम्हाला?
हा लागले.
निवडणूक लागली लोकसभेची, बरोबर? नगर दक्षिण मध्ये सुद्धा मतदान आहे तुमचं, आहे का नाही?
आहे ना. हा
एका बाजूला निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, काय परिस्थिती होईल?
हा हा. परिस्थिती विखे तर लागणार, पण थोडक्या फरकाने.
हम्म, थोडक्या फरकाने.
हा का म्हणजे तुमच्या ध्यानात आलं का, ही बी काही कमी नाही आणि ह्यांनी थोडंफार लई लक्ष दिलेलं नाही पाहिजे असं.
का बरं? हम्म हम्म हा, कोणी विखेंनी? हम्म हम्म हम्म
हा, पण आता तसं जर पाहिलं तर गावामध्ये 75% मतदान हे विखेलाच होणार आहे, कारण सरपंच BJPचा आहे आणि राम शिंदेने भरपूर कामं केली आहेत.
हम्म, बर. हा,
परंतु ह्यांचं जे राजकारण होतं कोणाचं, विख्यांचं, ते जवळच कान फिरगळायचा, त्याच्यामुळे थोडाफार फरक.
हम्म. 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 हम्म.
नाहीतर काम तसं पाहिलं तर बीजेपीचं काम ह्या गावामध्ये भरपूर आहे.
हम्म. बर.
आणि राम शिंदेला मानणारा जवळजवळ 80-90% समाज आहे.
बर. एका बाजूला निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, आहे का नाही?
त्याच्यात लढत आहे, तरी पण विखेच लागणार.
निवडणूक लागलेली माहिती आहे तुम्हाला?
माहिती आहे ना?
सुजाण आहे, तरुण आहे, तुम्हाला सगळंच माहिती दिसतंय, आहे का नाही?
ठीक आहे,
सध्या देशाची निवडणूक आहे, तुमच्या नगर दक्षिणचं पण निवडणूक आहे, बरोबर?
बरोबर.
एका बाजूला बघितलं तर एनडीएचा चेहरा ठरलाय नरेंद्र मोदी आणि इंडिया आघाडीचा चेहरा ठरलेला नाही.
हो. हम्म.
तर इथला विचार केला तर निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, पण दुसऱ्या बाजूला विचार केला तर सुजय विखे इथले 5 वर्ष खासदार होते.
हम्म.
काय कामं झालीत का नाही?
काही काम विकास काय झालेला नाही, काहीच नाही झालेला.
काहीच नाही. हम्म.
आमचा पाण्याचा फार गंभीर प्रश्न आहे.
हा.
आणि विखे साहेबांनी मागच्या वेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी पाणी आणल्याशिवाय फॉर्म भरणार नाही, परंतु त्यांनी सगळ्याच्या आधी जाऊन फॉर्म भरला.
हम्म. अरे बापरे. हा. हम्म.
आज आमची अशी परिस्थिती आहे की कर्जत जामखेड दुष्काळी भाग आहे आणि पाणी नाही प्यायला.
हम्म. हम्म.
आज गुराला जवळजवळ 60-70 लिटर पाणी लागतं.
हम्म.
आज अक्षरशः रोहितदादाच्या मार्फत आरणगावला कमीत कमी 10 टँकर चालू पाणी कर्ज म्हणजे गावामध्ये चालू आहेत, वाड्या वस्त्यावरती ते वेगळेच आहेत, कर्जतला बी तेवढेच चालू आहे.
बर. हा हा हा. हा. हा.
दुसरी गोष्ट म्हणजे जलजीवनचं काम बीजेपीच्या सरकार होतं त्यावेळेस टेंडर सगळं बीजेपीच्या लोकांकडे गेलं आणि आरणगावला 2.75 कोटी रुपये मंजूर झाले आणि 1.5 कोटी पारेवाडीला झाले.
हा. हम्म. हम्म. हम्म.
असे जवळजवळ 3.75 कोटी रुपये मंजूर होऊन 1.5 लिटर सुद्धा ह्या गावाला पाणी नाही प्यायला.
बापरे.
पूर्ण एकदम बोगस पाईपलाईन झाली.
एक जण कोणतरी म्हणलं आंघोळीलाच पाणी
आंघोळीला पाणी नाही. ह्या जनतेला सगळ्याला विचारा, गावात पाणी आहे का विचारा, मागतात सांगा जोराने सांगा.
कोणता जरी मंत्री येऊन आला, पाणी जर
हा. पाणीच नाही.
पाणी अजिबात नाही.
परत नाही आणि पाणी नसलं का नाही तर इथून पुढे दगडाने हाणतील माणसं.
हम्म. हा.
आणि त्यांनी शब्द त्याच्यामुळं इतकी
हा.
अहो, मत घ्या पुरतं तुम्ही येतात,
गंभीर परिस्थिती झाली.
हा.
आम्हाला पाणी आहे का प्यायला? आमची काय सोय केली?
बरोबर आहे.
10 वर्ष शिंदे होता काय केलं?
हा.
तर अशी परिस्थिती असल्यामुळं आता
हा. अवघड आहे.
इतकी मोठी अवघड परिस्थिती, पाण्याची इतकी मोठी भयानक परिस्थिती.
बरोबर.
आणि यांनी आता काय चालू केलंय, मोदी एवढे एवढे पैसे देतोय, तेवढे तेवढे पैसे देतोय.
हम्म.
मोदी काय त्याच्या घरचे पैसे देत नाही.
हम्म.
500 रुपये 1000 रुपयाची डीएपीची गोणी होती, त्यांनी 1700-1800 रुपयाला लावलेली.
बर.
या शेतकऱ्याला एवढं अंगठ्या भादरला काही कळत नाही. म्हणजे ती 2000 रुपये देते, 2000 त्याचे देत नाही. आमच्या कष्टाचे पैसे आम्हालाच महागारी करतोय तो.
हम्म.
त्याचा विषय काही नाही.
हम्म.
ही जी सरकार आहे एकदम बोगस आहे, चुत्यामध्ये काढलंय. काही दिवसामध्ये भारत एकदम तोट्यामध्ये जाणार.
हम्म.
सगळं त्यांनी यंत्रणा ही सगळी विमानतळ, हे जे मोठे मोठे जे पर्यटक आहेत सगळे विक्रीला काढलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अंबानी बिंबानी एक दोन माणसं थोडे जवळ केलेले आहेत आणि ह्याच्यावर त्यांनी दडपशाही चालू करून मंदिराच्या मुद्द्यावर मत मागायचं काम चालू आहे, परंतु मंदिराच्या ह्याच्या त्याच्यावर ह्या गरीब जनतेचं पोट भागणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
विकास केल्याशिवाय होणार नाही, त्याला पाणी आणल्याशिवाय विकास होऊ शकत
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढत आहे, काय होईल?
काय नाही, आम्ही 100% लंके साहेबाला निवडून देणार आहे.
हम्म.
जनतेचं भरपूर काम केले, मेलेली माणसं त्या माणसांनी जिवंत केलेली, स्वतःहून त्यांनी कोरोनामध्ये स्वतः हे कामं चालू केलेली त्यांनी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही 100% कर्जत जामखेड 100% आम्ही लंकेच्या पाठीशी आहेत.
हम्म.